नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सर यासारखे विविध आजार बरे होत आहेत आणि रुग्ण सामान्य आयुष्य जगत आहेत, हे आपण गेले काही भाग पाहतोय. गेले काही भाग आपण लिव्हर सिरोसिसबद्दल बोललो, कॅन्सरचे विविध प्रकारही आपण पाहतोय आणि नेमकं आजच्या भागामध्ये आपण अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सर याविषयी चर्चा करणार आहोत आणि संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO doctor Vijay Kumar Mane sir. Doctor, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्ते.
नमस्कार डॉक्टर. आपण कॅन्सरसारख्या गंभीर आजाराला हात घातलेला आहे. गेल्या भागांमध्ये आपण काही बोललेलो आहे कॅन्सरविषयी, तर आता आजच्या भागामध्ये आपण स्पेसिफिकली अंडाशयाचा किंवा ओव्हेरियन कॅन्सर जो स्त्रियांमध्ये दिसून येतो त्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. तर प्रेक्षकांना आपण सगळ्यात प्रथम थोडंसं सांगूया की अंडाशयाचा कॅन्सर नेमका काय आहे, कशा प्रकारे हा आजार होतो, काय सांगाल?
अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हरीचा कॅन्सर हा जननेंद्रियापैकी एक भाग आहे ज्याच्यामुळं आपल्याला मूल व्हायला मदत होते.
हो, बरोबर.
ovarian cancer हा सध्याच्या ह्याच्यामध्ये खूप कॉमन आहे.
बर
जनरली हा ओल्ड एजमध्ये दिसतो.
बर
मोर दॅन 50 इयर्स किंवा 45 इयर्स म्हणू आपण, 45 इयर्स नंतरच्या फिमेल्समध्ये हा खूप कॉमन असणारा कॅन्सर आहे.
ओके, बर
भारतामध्ये पण ह्याचं मोठं प्रमाण आहे, तसंच परदेशामध्ये पण काही देशामध्ये ह्याचं खूप प्रमाण दिसून येतं.
बर
ओव्हेरियन कॅन्सरमध्ये ज्या ओव्हरीज असतात, एक किंवा दोन्ही ओव्हरी अफेक्ट होतात आणि त्याचा आकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जातो.
बर
कॅन्सर ग्रोथ त्यामध्ये होते, त्याला ovarian cancer असं म्हटलं जातं.
बर ओके.
आणि ओव्हरीचा आकार वाढल्यामुळं मग जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत, लक्षणं आहेत, ती आपल्याला दिसायला लागतात.
मग आता अंडाशयाचा जर का कॅन्सर झालेला आहे किंवा होतोय तर मग काय लक्षणं प्राथमिक स्वरूपात आढळून येतात, काय सांगाल?
बऱ्याच वेळेला स्त्रिया अनभिज्ञ असतात, स्त्रियांना माहिती नसते की आपल्याला ovarian cancer झालेला आहे. बऱ्याच वेळेला पोटाचा फक्त आकार वाढणं, पोटाला सूज येणं, ह्या वेग लक्षणामधनं आपण त्या डायग्नोसिसपर्यंत जाऊ शकतो.
बर बर
बऱ्याच वेळेला काय होतं, ते स्त्रियांच्या पोटाचा आकार वाढतो, म्हणजे ओव्हरीचा आकार वाढतो, त्यामुळे पोटाला सूज येते आणि मग पाणी व्हायला लागते, असायटिस होतो.
ओके, बरोबर,
ज्यावेळेला तो आजार वाढलेला असतो त्यावेळेला पण मग कदाचित डायग्नोसिसमध्ये असं डायग्नोसिस होऊ शकतं की या स्त्रीला ओव्हरीचा कॅन्सर झालेला आहे.
ओके.
हां, किंवा मग काही वेळेला वेग लक्षणं दिसतात, वजन कमी होणं, भूक कमी होणं, पायाला सूज येणं किंवा हातापायाला सूज येणं, अशी लक्षणं असतील आणि बाकी काही दिसत नसेल तर तपासण्याच्या शेवटी आपल्याला असं दिसून येतं की या स्त्रीला ओव्हरीचा कॅन्सर झालेला आहे.
आता ovarian cancer झालाय की नाही हे जर का जाणून घ्यायचं आहे तर त्यासाठी मग कुठल्या प्राथमिक टेस्ट ज्या आहेत, चाचण्या ज्या आहेत त्या कराव्या?
<clears throat> टेस्टमध्ये पहिल्यांदा सोनोग्राफी करायला पाहिजे. एक ॲबडॉमिनल सोनोग्राफी किंवा ट्रान्सवजायनल सोनोग्राफी जी आहे योनी मार्गातून केली जाणारी, ही एक टेस्ट आहे. त्यानंतर CT scan आहे किंवा MRI आहे.
बर.
आणि CA 125 नावाचा जो घटक आहे तो रक्तामध्ये वाढलेला असतो. त्याच्या ज्या ब्लड टेस्टमध्ये जर आपल्याला ते वाढलेला दिसला आणि आपल्याला ओव्हरीमध्ये गाठी दिसल्या रिपोर्ट्समध्ये, USG किंवा CT स्कॅनमध्ये, तर आपण म्हणू शकतो की ह्या स्त्रीला ovarian cancer झालेला आहे.
50च्या पुढच्या स्त्रियांमध्ये प्रामुख्याने हा जास्त प्रमाणात आढळून येतो अंडाशयाचा कॅन्सर. मग त्याच्या मागची कारणं काय काय दिसून येतात?
सध्याच्या ह्याच्यामध्ये वेदनाशामक औषधांचं प्रमाण जास्त आहे आणि हार्मोनल थेरपी बऱ्याच स्त्रिया घेतात.
ओके. बरं.
म्हणजे मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटी जर असतील तर हार्मोनल ट्रीटमेंट घ्यायची जास्त पद्धत निर्माण झालेली आहे, तर ते पण एक प्रमुख कारण असू शकतं.
हो. बरं.
ज्या स्त्रियांचं लग्न झालेलं नाही, ज्या अनमॅरिड स्त्रिया आहेत, त्या स्त्रियांमध्ये पण हे दिसून येते की ज्यांना मुलं झालेलं नाही त्या स्त्रियांमध्ये पण ह्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतं.
अशा प्रकारे जर का ओव्हेरियन कॅन्सर दिसून आला तर मग कन्व्हेन्शनल जी उपचार पद्धती आहे त्याच्यामध्ये नेमके कुठले कुठले सजेशन्स दिले जातात, काय काय ट्रीटमेंट जे आहे त्या सजेस्ट केले जातात?
कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये प्रामुख्यानं केमोथेरपी आणि केमोथेरपीनंतर सर्जरी केली जाते.
ओके.
सर्जरी करून त्या ओव्हरीज काढून टाकल्या जातात.
बरं.
काही वेळेला जर आजार ॲडव्हान्स स्टेजमध्ये असेल तर मग रेडिएशन दिलं जातं.
बरं.
काही वेळेला हार्मोनल थेरपी पण दिली जाते. ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धती आहे.
बरं.
पण बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की ओव्हेरियन कॅन्सरमध्ये एकदा तुम्ही डायग्नोसिस झाला आणि जर केमोथेरपी आणखी सर्जरी झाली तरीसुद्धा तो कॅन्सर मोठ्या प्रमाणामध्ये आजूबाजूला पसरायला लागतो. म्हणजे सुरुवातीला जरी स्टेज ए बी असे असे असेल किंवा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये जरी असेल तरी तो नंतर तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये जातो, झपाट्याने जातो.
ओके. जात.
आणि जनरली असं दिसून आलं की ओव्हेरियन कॅन्सरचा पेशंट हा म्हणजे सातत्यानं त्याला केमोथेरपी घ्यायला लागते किंवा पेशंटचा शेवट पण त्या केमोथेरपीमध्ये होतो, अशा बऱ्याच केसेसमध्ये दिसून आलेलं आहे.
मॅरिड बायकांना मूल होण्याच्या वेळेला जर का काही इन्व्हेस्टिगेशन्स केली आणि त्याच्यामध्ये जर का अशा प्रकारचा कॅन्सर जर का आढळून आला तर मग त्याला काही रिव्हर्सल असतो का किंवा काही इतर ऑप्शन्स असतात ते ओपन असतात का?
रिव्हर्सल म्हणजे आता होमिओपॅथिक ट्रीटमेंट जी आपल्याकडे मॉडर्न होमिओपॅथीची आहे ती माझ्या मतानं चांगली ट्रीटमेंट आहे.
ओके.
बाकी जी रेग्युलर ट्रीटमेंट जी आहे ती कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये तीच आहे की आयदर केमोथेरपी, सर्जरी किंवा रेडिएशन, हीच एवढीच ट्रीटमेंट त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
बरं. ओके. बरं. नक्की.
अर्ली डायग्नोसिस जरी झालं तरीसुद्धा ट्रीटमेंट ऑप्शन्स काय फारसे बदलत नाही आहेत तेच, किंवा मग हार्मोनल थेरपी, एवढेच ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत.
बरं. बरं. आणि कॅन्सर म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला जसं रिलॅप्सचा एक धोका असतो कुठे ना कुठेतरी की काही काळानंतर पुन्हा त्याच्यामध्ये वारंवार होण्याचे चान्सेस असतात, तसंच अनुवंशिकतेचा सुद्धा कुठेतरी त्याच्यामध्ये भाग दिसून येतो. तर मग या प्रकारच्या कॅन्सरमध्ये म्हणजे अंडाशयाच्या पण कॅन्सरमध्ये कुठेतरी अनुवंशिकता दिसून येते का?
काही प्रमाणामध्ये अनुवंशिकतेचा पण भाग आहे त्याच्यामध्ये आणि आपण म्हणाल त्याप्रमाणे रिलॅक्सेशन तर खूप आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की एक केमोथेरपी घेतली, तात्पुरतं ते पेशंटचे लक्षण आणि आजार कमी आलेला दिसला की साधारणपणे 5-6 महिन्याच्या अंतरानंतर पुन्हा लगेच तो आजार वाढायला लागतो.
बरं.
रिकरन्सचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि रिजनल आणि लोकल आणि रिजनल मेटास्टासिस किंवा डिस्टंट मेटास्टासिस हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ओव्हेरियन कॅन्सरमध्ये दिसून येतो.
कॅन्सर अशा प्रकारे असतो की एका अवयवाला झाल्यानंतर तो दुसऱ्या सगळ्या अवयवांमध्ये पसरत जातो.
हो.
तर मग आता अंडाशयाचा कॅन्सर झालेला असेल तर इतर काही कुठले ऑर्गन्स जे इमिजिएटली अफेक्ट होतात असे कुठले असतात का?
बऱ्याच वेळेला काय होतं की एस्पेशली ट्रीटमेंट घेतल्यानंतर, केमोथेरपी आणि सर्जरी झाल्यानंतर तो आजार आजूबाजूच्या अवयवाला म्हणजे पोटातल्या इतर भागांना, लहान किंवा मोठ्या आतड्याला, मूत्राशयाला अशा प्रकारे तो पसरा किंवा संडाच्या जागेपर्यंत तो पोचायला लागतो.
हो. ओके. बरं. बरं.
त्या गाठी त्याच्यामध्ये किंवा त्याला लागून अशा निर्माण व्हायला लागतात आणि मग डिस्टंट मेटास्टासिसमध्ये लंग्सपर्यंत पण तो आजार जातो.
ओके. बरं.
मग बऱ्याच वेळेला असायटी सुरुवातीला असतो, नंतर प्लुरल इफ्युजन होते.
ओके.
म्हणजे हा त्या आजाराचा जो साईड इफेक्ट म्हटला जातो आपल्याला किंवा जो कॉम्प्लिकेशन म्हटलं जाते तो कॉम्प्लिकेशन आहे त्यानंतरचं ते.
हो, हो. बरं बरं. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे जे पेशंट आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीद्वारे बरे झालेले आहेत त्यांचे अनुभव आपण ऐकूया आणि चर्चा पुढे सुरू ठेवूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
ब्रेकनंतर विशेष कार्यक्रम आरोग्याचा मॉडर्न युगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ओव्हेरियन कॅन्सर याविषयी बोलतोय. अशाच प्रकारे ओव्हेरियन कॅन्सर झालेल्या एका रुग्णाचा अनुभव आणि त्यांच्या नातेवाईकांचा अनुभव आपण ऐकणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या रिपोर्ट्सचाही आपण आढावा घेऊया.
सौ अनिता भुये, वय 38 वर्ष, यांना फेब्रुवारीमध्ये सतत पोट दुखणे व ताप येणे असे त्रास होत होते. स्थानिक तज्ज्ञांना दाखविले असता सोनोग्राफी रिपोर्टमध्ये त्यांच्या बीजांड कोशास गाठ असल्याचे निदान झाले. तज्ज्ञांनी रिपोर्टनुसार ती गाठ कॅन्सरची असल्याचे सांगितले. ती गाठ 6.2 बाय 5.3 सेंटीमीटर इतक्या मोठ्या आकाराची होती.
माझं पोट वगैरे दुखायचं, मग आम्ही तर सोनोग्राफी वगैरे केली. मग त्याच्यात रिपोर्टमध्ये आलं का गर्भाशयाला गाठ आहे, मग ते ऑपरेशन करून काढली.
मार्चमध्ये ऑपरेशनद्वारे ती गाठ काढून टाकली व 2 किमोथेरपी घेतले. यानंतर 1 वर्ष त्यांची तब्येत स्थिर होती, परंतु 1 वर्षानंतर परत त्यांना त्रास सुरू झाला.
केमो घेतल्यानंतर परत थोडे दिवस आराम पडला, मग परत त्रास जाणवायला लागला.
त्यांचा अशक्तपणा वाढला होता, त्यांचे वजन कमी झाले होते व त्यांचा HB 7.5 व प्लेटलेट 27,000 इतक्या प्रमाणात कमी झाले होते. तज्ज्ञांनी त्यांचा आजार लिव्हरमध्ये पसरल्याचे सांगितले. ऑक्टोबरमध्ये गर्भाशयाचे ऑपरेशन केले, परंतु त्यांना त्याचा काहीच फरक पडला नाही.
पुन्हा गर्भाशयाचं आणि गाठचं ऑपरेशन झालं. नंतर हळूहळू ते थोडं 2 महिने व्यवस्थित वाढल्यानंतर लिव्हरमध्ये जंतू पसरले.
त्यांचा आजार कमी न होता वाढतच गेला. नोव्हेंबरमध्ये त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले.
न्यूजमध्ये ऐकायला भेटलं का मॉडर्न होमिओपॅथिकचं वाचलं होतं, त्याच्यामुळं मग ते माहिती मिळाल्यामुळं आम्ही पुण्याला गेलो. तिथे गेल्यानंतर सर विजयकुमार माने यांचा सल्ला घेतला, त्यांचे मेडिसिन घेतो आहे आणि त्याच्यानं आता रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे.
औषधोपचार सुरू केल्यानंतर 2च महिन्यांत त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना जेवण जाऊ लागले.
2 महिन्यामध्ये त्यांचं औषधाने आम्हाला चांगल्या प्रकारे उपचार जाणवलं. आज आमचे मिसेसची तब्येत एकदम व्यवस्थित आहे.
च्या रिपोर्टनुसार त्यांचा आजार कमी झाला असून त्यांचा अशक्तपणा कमी झाला, त्यांचे वजन वाढले, त्यांचा HB व प्लेटलेट सामान्य स्थितीत आले.
आम्ही जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा त्या सोनोग्राफीमध्ये असं निदर्शनास आलं की कॅन्सर हा आजार नॉर्मल स्थितीत जाणवलं आणि त्या औषधाचं कोणत्याही प्रकारे साईड इफेक्ट झालेली नाही.
सर विजयकुमार माने यांच्या औषधानं मला 2 महिन्यात पूर्णपणे आराम पडला. ज्यांना हा त्रास आहे त्यांनी सरांशी संपर्क साधावा व त्यांची भेट घ्यावी.
सौ भोये सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
तर आत्ताच आपण पाहिलं की या रुग्णाला कशा प्रकारे ओव्हेरियन कॅन्सरचा त्रास होता आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर कशा प्रकारे या सगळ्यामध्ये प्रगती झालेली आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे हँडल केलेली आहे सरांनी ते आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ओव्हेरियन कॅन्सरविषयी जाणून घेतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं आपण बघितलं, एका रुग्णाचा अनुभव ऐकला त्यांच्याकडनं, ती संपूर्ण केस कशा प्रकारे हँडल केली थोडंसं सांगूया.
आपण त्यांच्याविषयी समजावून घेऊया.
हो.
या ज्या पेशंट आहेत ह्या 36 वर्ष वयाच्या पेशंट आहेत.
हं,
ovarian cancer त्यांना डायग्नोसिस झालेलं होतं.
हां.
मार्चमध्ये त्यांचं ऑपरेट झालं, गर्भाशय आणि ओव्हरीज काढून टाकल्या गेल्या केमोथेरपीनंतर, आणि ऑपरेशननंतर पुन्हा केमोथेरपी झाली.
ओके.
एक वर्षानंतर ज्यावेळेला तपासण्या केल्या त्यावेळेला त्यांच्या लिव्हरमध्ये आजार पसरला असं दिसून आलं.
बरं, बरं.
त्यावेळेला त्यांना पोटात दुखणं आणि विकनेस हा येत होता आणि त्यानंतर पेशंट आपल्याकडे आल्या.
बरं.
आपण मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट चालू केली, त्यांच्या घरी राहून ते औषधं घ्यायला लागले आणि 2 महिन्यानंतर आपण ज्यावेळेला रिपोर्ट्स काढले त्यांचे CA 125 आणि सोनोग्राफी आणि हे, त्यामध्ये आपल्याला असं आढळून आलं की लिव्हरमध्ये जो आजार पसरलेला होता तो कमी झालेला आहे.
बरं.
आताचे जे रिपोर्ट आहेत त्या रिपोर्टमध्ये कुठेही कॅन्सर दिसून येत नाही.
बरं.
सोनोग्राफी आणि आपण CT scan जो काढलेला आहे त्यामध्ये लिव्हरमध्ये तर कॅन्सर नाही, पण कुठल्याही भागामध्ये कॅन्सर नाही आहे.
हां. बरं.
थ्रूआउट पेशंटनं घरी राहून औषधं खाल्लेली आहेत, थ्रूआउट पहिल्या महिन्यापासून इम्प्रूव्हमेंट झालेली आहे आणि आजच्या रिपोर्टमध्ये कुठेही कॅन्सर दिसून येत नाही.
हो. हं. बरं.
हे सगळं विदाऊट साईड इफेक्ट आणि कुठलाही त्रास पेशंटला न भोगायला लागता किंवा इंजेक्शनसुद्धा न घेता ही गोष्ट मॉडर्न होमिओपॅथीच्या मदतीनं झालेली आहे.
बरं. झालेलं. एकतर आधीच लग्न उशिरा होतात, त्यानंतर ते मूलसुद्धा खूप उशिरा प्लॅन करतात, तर मग अशा वेळेला कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सचा खूप सारा वापर केला जातो, तर त्याचा डायरेक्टली ओव्हरियन कॅन्सरशी काही संबंध असू शकतो का?
बरोबर. हो, असं असू शकतं, कारण ज्या स्त्रिया कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स मोठ्या प्रमाणामध्ये वापरतात त्या स्त्रियांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ovarian cancer दिसून आलेला आहे.
हो. बरं.
की हार्मोनल इम्बॅलन्ससाठी जे हार्मोनल थेरपी घेणाऱ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रियांमध्ये पण ovarian कॅन्सरचं प्रमाण खूप आहे.
बरं.
त्यामुळं कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आणि हार्मोनल थेरपी जी आहे त्याचा वापर थांबवावा असं मला तरी वाटते की सरकारनं काहीतरी त्याला रूल्स अँड रेग्युलेशन्स करायला पाहिजेत आणि त्याच्या वापरावर बंदी किंवा अडथळे काय तर त्या आणायला पाहिजेत, कारण त्याचा लिबरल यूजमुळं आज आपण जर पूर्वीपेक्षा बघितलं की 20-25 वर्षापेक्षा आज ovarian cancer आणि ब्रेस्ट कॅन्सर याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे.
बरं. बरं. नक्कीच.
एस्पेशली मेट्रोजमध्ये आणखी शहरांमध्ये सुद्धा या कॅन्सरचं प्रमाण स्त्रियांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आलेलं आहे.
तर नॉर्मली अशा प्रकारे आता कॅन्सरच्या प्राथमिक स्टेजमध्ये लक्षणं दिसायला लागल्यानंतरच त्यांनी कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे खरं तर.
बरोबर.
तर मग त्या दृष्टिकोनातनं एक अवेअरनेस म्हणून तुम्ही स्त्रियांना काय सांगाल?
मी असं सांगेन की 35 नंतर साधारणपणे किंवा त्याच्या आधीसुद्धा सोनोग्राफी आणि तदनुषंगिक तपासण्या ज्या आहेत ह्या नेहमी करण्यात याव्यात.
हो.
आणि आपल्या मासिक पाळीमध्ये काही बदल झाले, जास्त अंगावरून निघायला लागले किंवा बंद झालं तर आपण डॉक्टरांना लगेच कन्सर्न करायला पाहिजे आणि सावध राहायला पाहिजे की ब्रेस्ट कॅन्सर आणि ovarian cancer जो आहे ते 35-40 नंतर खूप मोठं प्रमाण आहे.
बरं. हां. हो. बरं. ओके.
त्यामुळं वारंवार तपासण्या करून घेणं ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याशिवाय आपण त्याला प्रिव्हेंट नाही करू शकणार.
हा प्रकारचा कॅन्सर होऊ नये याकरता काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स बायकांनी घेणं गरजेचं आहे का, आणि मग ते कुठल्या प्रकारे घ्यायला पाहिजे?
आपण बघितलं की 35 नंतर ओव्हेरियन कॅन्सरचं आणि ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण खूप आहे.
हो.
गेल्या 20 ते 25 वर्षामध्ये याचं प्रमाण खूप दिसतंय.
बर.
तर 20 ते 25 वर्षामध्ये असे काय बदल झाले?
हो.
तर 20 ते 25 वर्षामध्ये स्त्रिया मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स वापरायला लागल्या.
बर.
दुसरी गोष्ट, मेन्स्ट्रुअल इरेग्युलरिटीसाठीच पाळीच्या ज्या काही तक्रारी असतात त्याच्यासाठी हार्मोनल थेरपी घ्यायचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे.
हो. बर.
त्यामुळे आपल्याला मेट्रोजमध्ये, मोठ्या शहरांमध्ये आणि अगदी लहान शहरांमध्ये सुद्धा ओव्हरीच्या आणि ब्रेस्टच्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेलं आहे.
बर.
तर मला असं वाटतंय की ज्या हार्मोनल थेरपी आहेत आणि ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल ज्या आहेत ह्या घ्यायचं प्रमाण एकदम कमी करायला पाहिजे.
ओके.
ह्याच्याविषयी स्त्रियांमध्ये जनजागृती निर्माण करायला पाहिजे किंवा ह्याचा यूज थांबवायला पाहिजे, कारण हार्मोनल थेरपीज आणि ह्या खूप धोकादायक सिद्ध व्हायला लागलेल्या आहेत.
खरं आहे. बरोबर. बरोबर.
तर ह्याचा यूज थांबवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की 35 नंतर स्त्रियांनी स्क्रीनिंगच्या ज्या टेस्ट आहेत त्या म्हणजे सोनोग्राफी, CA 125 जर गरज असेल तर ह्या तपासण्या, प्रामुख्यानं सोनोग्राफी म्हणजे ब्रेस्ट सोनोग्राफी आणि ओव्हेरियन सोनोग्राफी म्हणजे ॲबडॉमिनल सोनोग्राफी ह्या करायला पाहिजेत.
हां. बर.
ह्यामधून आपल्याला अंदाज येऊ शकतो की या स्त्रीला आजार होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत.
बर.
बऱ्याच वेळेला काय होतं की ओव्हेरियन सिस्ट असतात स्त्रियांमध्ये. ओव्हेरियन सिस्टला बऱ्याच वेळा निरुपद्रवी म्हणून बघितलं जातं आहे, पण असं दिसून आलेलं आहे की त्या ओव्हेरियन सिस्टचा आकार हळूहळू वाढत जातो आणि it leads towards ovarian cancer, त्या ओव्हेरियन कॅन्सरकडे घेऊन जातात, असं पण बऱ्याच वेळेला दिसून आलेलं आहे.
खरं. ओके. बर.
त्यामुळं तपासण्या करणं, स्क्रीनिंग करणं आणि सावध राहणं स्वतःविषयी, स्वतःच्या तब्येतीविषयी ह्या स्त्रियांनी अंगीकारायला पाहिजे असं मला वाटतं.
ओके. तर मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमध्ये अशा प्रकारे आता लास्ट स्टेज म्हणजे बरेचसे पुढे लक्षणं गेल्यानंतर जर का स्त्रिया आपल्याकडे एक पेशंट म्हणून येत असतील तर त्या अनुषंगाने मग तुम्ही उपचार करताना काय वेगळ्या प्रकारचे उपचार करायला लागतात का आपल्याला?
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार जे नेहमीप्रमाणे असतात तेच करतात, फक्त त्या आजाराच्या अनुषंगानं औषधं चेंज होतील, त्यामध्ये काही मॉडिफिकेशन केली जातील त्यामध्ये आणि औषधं दिली जातील.
ओके. बर बर. बर.
आजाराच्या अगदी अंतिम अवस्थेत सुद्धा आपण रुग्णांना जास्तीत जास्त लाईफ देऊ शकतो किंवा जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, मुख्यतः पोटात पाणी होणं वारंवार, हे कॉम्प्लिकेशन आपण टाळू शकतो किंवा ते पुढं ढकलू शकतो.
ओके. ओके. बर.
म्हणजे अशा बऱ्याच केसेसमध्ये अंतिम अवस्थेत सुद्धा आपण रुग्णांचं खूप लाईफ वाढवलेलं आहे किंवा जिथं ॲलोपॅथिक ट्रीटमेंट संपलेली आहे आणि आता काही ऑप्शन राहिलेलं नाही, अशा केसेससुद्धा आपल्याकडे बऱ्याच वेळेला लोक बरी पण झालेली आहेत आणि हे आपल्याला आपल्या स्टॅटिकल डाटा जो रुग्णांचे आपल्याला रिपोर्ट्स आहेत त्यामध्ये दिसून येते.
बर. ओके. बर. बर. नक्की. आणि जाता जाता सर, जे काही ओव्हेरियन कॅन्सर झालेले रुग्ण असतील किंवा आपले बघणारे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी आपण काय सल्ला देणार आहोत?
मी एकच सांगेन की सावध राहा, स्क्रीनिंग करा, 35 नंतर स्क्रीनिंग करा, कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आणि हार्मोनल थेरपी टाळा आणि तरी पण जर आजार झाला तर घाबरू नका.
बरं. ओके. बर. हो.
Modern Homeopathy तुमच्या मदतीसाठी कायमची आहे.
बर.
कधीही आमच्याकडे या, आपण त्याच्यावर उपचार करू, अजिबात घाबरू नका, हाच माझा लोकांना सल्ला राहील.
नक्की. म्हणजे आपण जसं म्हटलं तसं की कुठल्याही प्रकारचा कॅन्सर झाला असेल तरीसुद्धा मॉडर्न होमिओपॅथीची दारं आहेत ती सगळ्यांसाठी उघडी आहेत. आणि डॉक्टर, तुम्ही आज विषयावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद.
हो, ऑलवेज. धन्यवाद, नमस्ते.
या विषयासह आरोग्याचं मॉडर्न युग यामध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.